नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शन वाढीवर सरकारचा यू-टर्न, सात हजार पाचशे रुपये पेन्शन मिळणार की नाही? संसदेत केलं स्पष्ट, तर भविष्यात वाढ केली जाऊ शकते यावरही झाली चर्चा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. तुम्ही जर नोकरी करत असाल, तुमच्याकडे पेन्शन मिळवण्याचा मार्ग म्हणजे पी एफ फंड. सरकार तुमच्या पेन्शनमध्ये वाढ करेल अशी आशा तुम्हाला असेल तर ही बातमी तुम्हाला निराश करू शकते. गेल्या काही महिन्यापासून सरकारी कर्मचारी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या अंतर्गत किमान पेन्शन लवकरच एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे रुपये प्रति महिना केले जाऊ शकते अशा बातम्या येत होत्या. संसदीय समिती आणि अनेक कर्मचारी संघटनांकडून सरकारकडे ही मागणी वारंवार केली जात होती. मात्र आता सरकारने यावर संसदेत स्पष्टीकरण दिलेले आहे. सरकारने संसदेत सांगितले की पेन्शन वाढीबाबत अद्याप कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. सरकारने हे मान्य केले आहे की पेन्शनधारकांकडून किमान पेन्शन वाढवण्याची सतत मागणी केली जात आहे. संसदेत दिलेल्या उत्तरात असेही सांगण्यात आले की दोन हजार चौदाच्या सुरुवातीला अर्थसंकल्पीय मदतीद्वारे किमान मासिक पेन्शन एक हजार रुपये करण्यात आले होते आणि सध्या यावर आढावा घेणे सुरू आहे. परंतु सध्या सात हजार पाचशे रुपये किंवा त्याहून अधिक पेन्शन देण्याची कोणतीही औपचारिक घोषणा किंवा निर्णय झालेला नाही असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. पेन्शन वाढवण्याबाबत चर्चा अजूनही सुरू आहे. संसदीय पॅनेलच्या शिफारशी आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत, परंतु सरकारने संसदेत स्पष्ट केले की सध्या रक्कम वाढवण्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. परंतु पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की यावर विचार केला जात असून पुढे काय होते याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे.